महाबोधी महाविहार मुक्ततेसाठी दहिवडी प्रांत तहसीलदार यांना वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने निवेदन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तथागत गौतम बुद्ध यांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली त्या बिहार राज्यातील बोधगया येथील चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी महाविहाराचे निर्मिती केली. हे ठिकाण जगातील बौद्ध अनुयायांच्या श्रद्धेचे व प्रेरणेचे स्थान असून शतकानुशतके यावर मनुवादी ब्राह्मण मंडळी कब्जा करून बसलेले आहेत. हे ठिकाण मनुवाद्यांच्या तावडीतून मुक्त करावे तसेच BT act 1949 हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायी यांची आंदोलने सुरू आहेत. प्रत्येक राष्ट्रातून बौद्ध भिक्खू या आंदोलनात सहभागी झाले आहेत. तरीसुद्धा केंद्र सरकार व बिहार सरकार ठोस पावले उचलत नाही. बिहार सरकारच्या या भूमिकेचा निषेध व महाबोधी महाविहार मुक्त करावे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा माण यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी माण खटाव, तहसीलदार माण व सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिवडी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनावर वंचित तालुका अध्यक्ष युवराज भोसले, माजी सभापती बाळासाहेब रणपिसे, बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष अरविंद बनसोडे, कुमार सरतापे, जिल्हा संघटक आबासाहेब बनसोडे, सचिव वसंत बनसोडे, बौद्धाचार्य नागसेन कांबळे, संतोष कांबळे, स्वप्नील कांबळे, जीवन कांबळे, सरपंच पिंगळी मनोज मिळाले, संजय खरात, संदीप वाघमारे यांच्यासह वंचित बहुजन आघाडी व भारतीय महासभेचे कार्यकर्ते उपस्थित होते.